नमस्कार, मी डॉक्टर Kirti, Vedankur Ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करते. panchamrut panchamrut घेतलेलं चांगलं असतं किंवा panchamrut हे नेहमी मंदिरात किंवा पूजा असेल तेव्हाच आपल्या इथं panchamrut केले जाते आणि हे panchamrut तीर्थ स्वरूपात घेतले जाते आणि हे panchamrut घेणं हे आरोग्यासाठी चांगले असते असं सर्वजण ऐकूनच असाल. परंतु नेमकं हे कसं कार्य करतं, गर्भिणीसुद्धा हे घेऊ शकते का, आणि जर गर्भिणीने हे घेतलं तर बाळ आणि गर्भिणी याच्यावर काय परिणाम होऊ शकतो, याचे फायदे काय, तर हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. panchamrut, पंच म्हणजे पाच आणि अमृतासमान असणारे पाच घटक एकत्र येऊन नंतर ते अमृतासारखंच कार्य करतं, म्हणून याला panchamrut असे म्हणतात. तर ते पाच घटक कोणते आणि हे तयार कसं करायचं, याची काय विशिष्ट पद्धत आहे किंवा याचं प्रपोर्शन किती, हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर हे पाच घटक कोणते, तर दही, दूध, तूप, साखर आणि मध. तर यांचे प्रमाण किती, तर दही एक चमचा, तूप एक चमचा, गाईचे तूप असेल तर अतिशय चांगले, दहीसुद्धा हे ताजे बनवलेले आणि घरीच बनवलेले असेल तर ते अतिशय उत्कृष्ट, जास्त दिवस ठेवलेले किंवा आंबट असे दही नसावे. दूध हे शक्यतो गाईचेच असावे, तूपसुद्धा गाईचे असावे. साखर, इथे साखरेच्या ऐवजी जर तुम्ही खडीसाखर घेऊन त्याची पावडर केली आणि ते वापरले तर ते अतिशय उत्कृष्ट कार्य करतं. आता हे खडीसाखर म्हणजे कोणती वापरायची, तर जी ओबडधोबड स्वरूपात खड्यांच्या स्वरूपात असते अशी खडीसाखर वापरणं कधीही चांगलं. आणि मध, मध हा ने शुद्धच असावा, काकवी नसावी. असे हे पाच घटक जेव्हा एकत्रित येतात तेव्हा ते अमृतासमान कार्य करतात. तर यांचे प्रमाण किती, तर दही एक चमचा, तूप एक चमचा, साखर एक चमचा, मध एक चमचा आणि त्याच्या पाच पटीने दूध घ्यावे. तर आता हे बनवायचे कसे, तर प्रथमतः मध, दही हे सर्व एकत्र म मध, दही, तूप आणि साखर हे सर्व एकत्रित करावे. हे पूर्ण विरघळल्यावर नंतर त्यात दूध टाकावे. दूध हे कोमट नसावे, साधारण नॉर्मल टेम्परेचरला असेल एवढ्या टेम्परेचरचे दूध असावे. जर गरम दूध तुम्ही त्यात ओतलं तर ते शक्यतो खराब होण्याची शक्यता जास्त असते. हे panchamrut घेताना चांदीची वाटी असेल तर अतिशय उत्कृष्ट. चांदीच्या वाटीमधून सकाळी अमावस्यापोटी हे panchamrut तुम्ही सेवन करू शकता.
panchamrut हे अमृतासमानच कार्य करतं, त्यामुळे लहान बालकांपासून वृद्धांपर्यंत ते सर्वजण घेऊ शकतात. panchamrut सेवन करण्यासाठी उत्कृष्ट काळ हा सकाळी अमावस्यापोटी, कारण की हा रसायन काळ आहे आणि panchamrut हे रसायनासारखं कार्य करतं. आता रसायन म्हणजे काय, तर धातुवर्धनाचं काम करतं. धातूंचं पोषण, धातूंचं बल्य वाढवण्याचं कार्य panchamrut करतं. तसेच रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा पंचामृताने वाढते. त्याशिवाय जर गर्भिणीने panchamrut घेतलं तर panchamrut हे उत्कृष्ट कॅल्शियम असलेलं घटक आहे, त्याच्यामुळे गर्भिणीमध्ये गर्भिणीला आणि स्वतः बाळालासुद्धा कॅल्शियमची अतिशय नितांत गरज असते, ज्याने हाडे बळकट होण्यासाठी मदत होते. आणि त्यामुळे panchamrut सेवन केल्याने केस गळणे, कंबर, पाठ, मणके हे दुखणे हे प्रमाण कमी होते. तसेच गर्भिणी आणि बाळाची मेधा वृद्धी होण्यास मदत होते. त्याशिवाय रोगप्रतिकारक शक्ती वाढल्याने आ, कोणतेही आजार नव्याने होत नाही. तसेच याच्यात खूप सारे न्यूट्रिएंट्स असल्यामुळे कोणत्याही प्रकारची कमी जाणवत नाही. तसेच जो थकवा, ग्लानी, दौर्बल्य येतं ते सुद्धा कमी होते. त्याशिवाय गर्भिणीमध्ये वारंवार पित्त वाढण्याची लक्षणं किंवा मूत्रदाह, अंतर्दाह हा सारखा होत असतो, तर अशा वेळेस जर panchamrut घेतलं तर हे शीत असतं आणि थंड असतं, त्याच्यामुळे पित्ताचे विकार होण्यास प्राबंध येतो, म्हणजे पित्ताचे विकार तेवढ्या प्रमाणात होत नाहीत. त्याशिवाय इतरांनीसुद्धा जर panchamrut घेतलं तर त्याचेसुद्धा खूप सारे फायदे त्यांना दिसून येतात. वय, वृद्धी, तेज, कांती हे सगळं आपल्याला वाढताना दिसायला मिळतं. हे रसायनाचं कार्य आहे, रसायनासारखं कार्य करतं आणि म्हणूनच धातुवृद्धी होते, म्हणजेच काय, धातूंचं पोषणसुद्धा हे होतं. तर असे हे panchamrut तुम्ही जर रोज नित्य सेवन केले तर निश्चितच याचा खूप सारा फायदा तुम्हाला दिसून येईल. धन्यवाद.